वर्ध्यातील मुथूट फिनकॉर्प या फायनान्स कंपनीच्या ऑफिसवर दिवसाढवळ्या दरोडा पडल्याची धक्कादायक घटना समोर आली. चोरट्यांनी बंदूक आणि चाकूचा धाक दाखवत सोने तारण कर्ज देणाऱ्या फायनान्स कंपनीत दरोडा टाकला. ही घटना सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास घडली. पोलीस घटनास्थळावर पोहोचले असून त्यांच्याकडून पुढील तपास करण्यात येत आहे. बंदूक आणि चाकूचा धाक दाखवत दरोडेखोर मुथूट फिनकॉर्पच्या कार्यालयात पोहोचले. दरोडेखोरांनी कार्यालयातील 3,18,000 रुपयांची रोख रक्कम आणि 3.5 किलो सोने लुटून नेले. त्यांनी मुथूट फिनकॉर्पच्या एका कर्मचाऱ्याची दुचाकी देखील चोरून नेली. सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास दरोड्याची घटना घडल्याने वर्धा शहरात खळबळ उडाली आहे. लाखो रुपयांचा दरोडा घालून दरोडेखोर पसार झालेत. मुथूट फिनकॉर्पच्या व्यवस्थापनाला गुंगारा देत दरोडेखोरांनी सोने, रोख रक्कम लुटून नेली. मुथूट फिनकॉर्पच्या व्यवस्थापकीय अधिकाऱ्यांच्या चेंबर पेटीतून रक्कम लंपास करण्यात आली. अश्विन शाह, Vidarbha news, Pulgaon.